तर गुड मॉर्निंग गाईज, मी तुमचा अडका Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर तुम्हाला मी म- काल बोललेलोच का मी ब्लॉग काढीन उद्या पण, तर आज पण मी ब्लॉग काढते. तुम्हाला माहितीच असेल आमची इथं गणपती बसलेले ते पण दहा दिवस. अ, त्या अ, आता आम्ही जाणार आहोत अ, अभि अभिनाना यांची तर नावड्याला. तिथे त्यांचा दीड दिवस गणपती असतो ना, मग तिथे जाऊ, दर्शन वगैरे घेऊ, मग बघू तिथली काय प्रोग्राम आहे तिकडं, काय कसं आहे तुम्हाला दाखवूनच. फक्त तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि मी रोज ब्लॉग काढणार आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही, आणि फक्त बघत राहा तुम्ही ब्लॉग बस. गाईज, तुम्हाला वाटत असेल मी ब्लॉग पंधरा मिनिटाचा बनवते, तर पंधरा मिनिटाचा पार्टी काय लपलंय ते तुम्हाला नाही माहीत. पंधरा तास ते एडिट करायला लागतो व्हिडिओ ती. अं, तुम्हाला ना माहीत, जे एडिटर आहेत त्यांनाच माहिती असेल का काय काय ते करायला लागतं. तर अं, आज आमचा गणपती बाप्पाचा सेकंड दिवस आहे, म्हणजे दुसरा दिवस. तर आता आम्ही जाऊ अं, अभिनाना यांची, तर तुम्हाला दाखवीन आमच्या अभिनाना, आम- आमच्या अभिनानाची वाईफ म्हणजे माझी नानी आणि अर्णव आणि ती आराध्य दिदी आहे ती पण दाखवीन तुम्हाला. तर चला आता अं, मी थोडा नाश्ता करून घेतो. पप्पा येतील, आम्ही वडापावचं सेंटर खोललं आहे ना, तर तिथे गेलेत पप्पा, तर पप्पा येतील आता थोड्या वेळातच तुम्हाला भेटतो, नाश्ता वगैरे करतो, पप्पा आल्यावर तुम्हाला सांगतो. आणि मग आपल्याला आरती पण करायची आहे, बारा वाजता येतील पप्पा तवसार, मग आरती करून घेऊया. तर तुम्हाला नंतरच भेटतो, चलो. आता आमची बारा वाजताची आरती झालेली आहे, अं, आता आम्ही फ्री झालेलो आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे अभिनाना यांची, तर तुम्हाला बोललेलोच मी का तर आम्ही त्यांची तर अभिनाना यांची तर जाणार आहोत, दर्शन वगैरे घेऊ, मग बघू तिथलं पुढचं प्रोग्राम काय आहे, पप्पा कुठं बोलतात, कुठं जायचं आहे, कुठं नाही जायचं आहे. आणि आजचा लुक माझा पण एस्थेटिकच आहे, कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण जाऊया अभिनाना यांची तर, मग बघू तिथं काय आहे. चला दर्शन वगैरे घेऊ मस्तपैकी, आज नवीनची भेट घेऊ आपण. तुम्ही चला माझ्यासोबत, चला.
तर काही आता आम्ही जस्ट पोचलेलो आहे. थोडासा प्रवास करून, थोडीशी ट्रॅफिक बघून नावड्याला. अर्णव संचिता बघू शकता त्यांचा गणपती बाप्पा.
कुठे आभी? हो, या इकडे या लवकर, येतात लगेच बसा.
काही जे बघा आमच्या अभिनाना
या जेवायला, या म्हणून जेवायला या पाहुण्यावर जेवायला बसा लगेच.
आणि हे सोमनाथ नाना.
हे बसतो ना थोडा थोडा दोघं झाले का?
हम्म.
पाय पडतो दोघं झालो.
वहिनी उपास हे बस इथं बस.
उपास ना. थांब दोन मिनिटं थांब, पाया पडून.
अश्विनी पाणी बिणी दे.
आणि
आणि या आमच्या नानी,
ते पण नाही
यो अर्णव.
भाई, आलो भाई.
तर या काही आता दर्शन घेऊया आणि मग बसू थोडा.
जेवायला बसा लगेच डायरेक्ट. तू आवरा जेवते घे.
तर काही अभिनाना पक्के काकलत करतात म्हणून आता थोडा जेवायला बसले, जेवतो. या तुम्ही पण
हे एकदाच बोललं तर बसलाय तू.
काय बोला?
तुम्ही काय या तुम्ही.
हा ब्लॉगर ब्लॉगर.
तर काही आता दर्शन वगैरे झालेलं आहे आमचा, जेवलो वगैरे, आता पत्ती पण गेलो आता थोडी. आणि चला आता अभिनंदन यांची भेट घेऊ आणि सोमनाथ नाना यांची पण आता भेट घेऊ आणि मग जाऊ आपण घरी. सुरेश शेठ खानावकर नावडे.
हा यो ब्लॉग बनवते नावडे नावडे मामा. हा यो युट्यूबला टाकतो, म्हणजे फेमस आहे पोरी पका. मित्र काल
तर चला काही आता भेट घे घेतलेली आहे, तर आपण जाऊया आता घरी.
अरे वा, Bye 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 bye.
चला नाना, bye.
Bye bye.
Arnav
या इकडे कर, इकडं इकडं बाय बाय.
घे घे.
हा बाय बाय.
बाय. अनिकेत नाना, यो काय नाव अर्णव
अर्णव
कुठे दादाला बघ भेटला.
कुठे गेला तो? या थोडे आता अर्णवची भेट घेऊ आपण मस्त. ए अर्णव चल बाय, या आमची तर. तर चला काही आता आपण जाऊया घरी. अर्णव तर मस्त पत्ती खेळताय.
चल मग येऊ. चल अभि चल.
आता बघू घरी गेलो मी पण खेळीन पत्ती. चला पप्पा आता घरी जाऊ आणि मग बघू काय घरी प्रोग्राम आहे, तुम्हाला दाखवीन लास्ट पर्यंत प्रोग्राम.
चला, आज विसर्जन.
आणि अभिनंदनचा आज विसर्जन आहे आणि गावात पण विसर्जन आहे, जाऊ आपण. चला चला गाईज आता घरी चलो. तर गाईज आता मी आलेलो आहे नक्षांची तर विसर्जन आहे त्यांचं पण दीड दिवसाचा गणपती असतो ना, तर आज त्यांचं विसर्जन आहे. आम्ही गाडी सजवली मस्तपैकी, बघा तुम्हाला कशी वाटते तसं कमेंटमध्ये सांगा. आता सर्व गणपती जातील ज्यांचे ज्यांचे दीड दिवसाचे आहेत. आमच्या बिल्डिंगमध्ये पण एक दीड दिवसाचा आहे गणपती आणि इथं नक्षाचा संचा आहे. चला आता आपण जाऊ नदीवरती, मग बघू काय तिथं प्रोग्राम आहे, नक्षांची आरती वगैरे कशी होते तुम्हाला दाखवतो आणि आमच्या गावातली परंपरा पण दाखवतो. चलो. तर गाईज बघू शकता आता दीड दिवसाचे गणपतीचा विसर्जन होत आहे. काही जण मस्तपैकी बँजो लावल्यात. आता ते जातील गावात, गावात जातील खालच्या वाडीला, खालच्या वरून जातील आमची एक एशी आहे तिथे जातील आणि मग सर्वजण एकत्र मिळतील, मस्तपैकी आरती होईल आणि मग बघू विसर्जनाचं तुम्हाला दाखवीन, तुम्ही बघत.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे नदीवरती. आता बघू कसं आहे. या आता बघू, तुम्हाला नदी दाखवतो आमची. ही बघा आमची नदी, ही बघा आमची पल्लवी आत्या. हाय, बोल बोल बोल. ती पकी लास्ट ती परत. या आता बघू कसं प- हे होतं विसर्जन, तुम्हाला दाखवतो. लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा. आई.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
बाय.
त्याची इच्छा पूर्ण करते का? त्याची इच्छा पूर्ण करते का आडवी?
ए, तीन वेळा हे कर रे.
तर गाईज हे सगळे आमच्या महानगरपालिकातले नाना आहेत. या हे फक्त नाही पारिक महानगरपालिकेतले हे आहेत. हे आई करा, आई तरी करा की. हे आमचे स्टुडंट नाना, हे आमचे रणजित नाना. तर चला आता आपण घरी जाऊया. तर गुड मॉर्निंग गाईज, आज आहे गणपती बाप्पाचा थर्ड दिवस. थर्ड दिवस म्हणजे तिसरा दिवस. तर आत्ता जस्ट आमची आरती झाली. अं, आम्ही आरतीचं मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, कारण की पप्पा बोलले खूप लेट होत होता. तर पप्पा बोलले का आता व्लॉग नकोच स्टार्ट करू, नंतर कर. अं, आता मी थोडा फ्रेश होईन आणि मग आत्यांच्या इथं जायचा प्लॅन आहे, म्हणजे जाऊच आम्ही. आणि हा आमचा आर्यन बघू शकता.
दोन शब्द बोल सर आता.
तर गाईज, Kartik Chikhalekar या चॅनलला खूप सपोर्ट करा आणि टू के सबस्क्रायबर पण लवकरच करा.
हा. तर त्याला आता इन्स्टा मध्ये आ रही है अगरबत्ती का धुवा. तर आता थोडा फ्रेश होतो आणि मग आता तिथे जायला निघतो, मग डायरेक्ट तुम्हाला गाडीतच भेटतो. चलो. तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे. आता इथं पोचलोय, उसरलीची ती नदी आहे ना, तिथं म्हटलंय असती असते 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 आम्ही डायरेक्ट पालीला पोचू. मस्तपैकी तिथं दर्शन वगैरे घेऊ, आरोची भेट घेऊ. तुला तुम्हाला दाखवीनच. अरे आता गणपती असतोय ना, मग ते सात आता प- पाच दिवस त्यांचा गणपती असतो, तर पाच दिवसाच्या नंतर आमची इथे येतात त्यांचं विसर्जन आल्यावर. तर आता आपण जाऊ त्यांच्या इथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊ. आणि पाऊस बघू शकता खूप पडतंय आज तर. भाव्या दादा पण असेल त्याची पण भेट घेऊ आपण. आरव, आत्या, मामा वगैरे कोण पण असेल त्यांची भेट घेऊ आपण. तर चला आपण डायरेक्ट जाऊया पालीला. चलो. तर गाईज आताच आम्ही पोहोचलोय पालीला, म्हणजे की आरो संचयचा पप्पा. तो सर आपण चालत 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 जाऊ. चला, थांबायचं नाही कारण की खूप पाऊस पडतोय. बोला हो आपण आपली ड्रेसिंग एवढी भारी गेली आपण.
नष्ट झाले. श्री सत्यदेवाच्या त्याग केला, त्यामुळेच त्याने माझे सर्व वैभव नष्ट केले असे
लवकर चला. मी फॉकी विकेट आणलाय पार मस्त पत्ती घ्यायला. आता आरव जाऊन पैसे गोल करतो. बघू शकता तिथे त्यांच्या घरी आरव त्यांचा. या त्यांच्या इथे जाऊया आपण. अरे ते काही आता पोचलेलं आहे. बघा आमचे मामा, हे बघा मामा आमचे. या आमचा अर्थ आता
सहा आणि पाच.
तेव्हा आरव.
सहा आणि पाच, सहा लागतील. हा, सहा उमेदवार लागतील. सहा आणि पाच अकरा ना, अकरा.
तर हा बघा त्यांची मूर्ती. ही आमच्या आत्या, आमच्या आत्या. ते आता आपण आ, पाया पडून घेऊया. यांचं डेकोरेशन बघू कसं आहे आणि नंतर बघू पत्ती खेळायची आहेत का नाही. बघा शकता तिथे गाडीला. भिवू नकोस मी तु- भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
काय?
या आता पाया पडून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. काय हे हे काय तुम्हाला एक जादू दाखवायचे, इकडे बघा, या जादू दाखवायचे.
तरी आता पप्पाची व्हिडिओ काढतो जरा.
आवाज आवाज आवाज.
आवाज आवाज आवाज. या आता पप्पाला दर्शन घेऊ दे, मग मी व्हिडिओ काढतो. पप्पा नाव घेतलं त्याने. अरे तर चला काही जाता आम्ही जातो विजय दादा यांची तर त्यांची तर पण पाया पडतो. चला ते बाय. चला काही जाता आपण जाऊ. चलो आमचं मोनेत मोनेत. चल बाय बाय. चला जाऊ, चला आपण पाया पडायला विजय दादांची तर. चल त्याच्या चप्पल निघता निघत नाही रे. तर बघा त्यांचं डेकोरेशन.
नाही नाही,
पाया पडू.
तर काही आता थोडं बसतो तसं यांना पण पाया पडत आहे.
कार्तिक काय ब्लॉक बनवतो काय? हा हा ते हे दादा, ते बघ देवांश.
हे बाबा
नाव काय बाबूचा? नाव काय विचार?
नाव काय तुझा? देवांश ना?
आईच्या हे जॉईन करायला लागेल आता. चल त्याने चाललं सांग.
तर चला बाहेर.
चल बाबाला पडला
चला. हा नाही आता
टाकला.
का रे?
चला.
एक रविवार सुट्टी तर आपण लवकर.
तर गाईज आता जस्ट पोचलाय आम्ही आमच्या मामाची ताई, आमची मामी, ही आई, ही आली दीदी, ही आई, आई पोच देत आहे. हे आमचा आयन मामाचा पोरगा, हे मम्मी, हे आमचा नैतिक भाई. हे आता बघू शकता त्यांचा गणपती बाप्पा आणि यांचं डेकोरेशन पण बघा. ही आमची दीदी बोचका घेऊन आले. त्या गाई आता आपण दर्शन घेऊया. नाही.
आता जायचं वगैरे घेऊन झालेलं आहे, थोडा बसू आणि मग बघू काय काय एन्जॉयमेंट करायचे. तर हा बघा आमचं नाही ते.
नाही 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 नाही, माझ्याकडे येऊ घे. हॅलो गाईस,
तर काय आता आम्ही थोडं थोडं जेवायला बसतोय. हा काय काय बनवलं थोडं रेसिपी सांग दीदी.
तेटी बिड्डा, बिड्ड्याची आमटी, भात, वडी, पापड, लोणचा, मिरची.
हा हा
ही बघा, ही बघा दोस्त आमची mummy.
या जेवायला.
Hello welcome to my vlog. आमची मम्मी बघा काय करते. हे बघ बिड्डा नाही हो. तुम्हाला माहितीये का आमचा यो कार्तिक ना नाही बोलत लोकांशी.
हे बघा हे पत्ते ते दोन शब्द बोलतील आता.
गाईज, या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
नाही हो. हा, नाही, आमचं शहाणपणी करायला.
तर या गाई आता जेवून घेतो. दीदीचा फोन पण थोडा चार्जिंग लावायचा, पप्पा आला ना आता दीदीचा फोन वापरतायत, दीदीचा फोन थोडा चार्जिंग लावायचा आहे. तर तुम्हाला मी थोडा जेवणाचं दाखवू नाही शकलो, रेसिपी दाखवली तुम्हाला, पण मी जेवणाचं दाखवू नाही शकत.
चल मी जेवू जेवलो भेटतो आता. चला बाय बाय.
हा तर काही कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग मी एकत्रच कन्वर्ट केलाय. आणि जर तुम्हाला सर्व दाखवला मी, जेवणाचं दाखवला, आरतीचं दाखवला, परत आम्ही किती मजा करतो ते पण दाखवला. आणि हे बघा आता शे- शेंगा आहे,
एकटीनच खाल्लं तेवढं सांगा.
ही बघा हीच. तर तर गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. सगळे बाय बाय करा. बाय बाय बोला झाला. दोन शब्द बोल चला आता माझ्यासाठी.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
Like share comment subscribe करा.